हो विश्वाचे ते अर्थ जेथे विसावले, विश्वाचे ते अर्थ जेथे विसावले,
विश्वाचे ते अर्थ जेथे विसावले,
हो ते हे तीर्थ झाले माऊलीचे,
ते हे तीर्थ झाले माऊलीचे. आळंदीत ध्याने जगता उद्धारिले, आळंदीत ध्याने जगता उद्धारिले.
तानपसा मागे माऊली गे, तानपसा मागे माऊली गे.
इंद्रायणी सांगे, इंद्रायणी सांगे,
हो इंद्रायणी सांगे कथा योगियांची, जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली.
जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली.
ही सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल मी दत्तात्रय चिंचवडे यांचे खूप खूप आभारी आहे. हा एक मला विलक्षण अनुभव होता. मला खूपच ध्यास लागला होता की हे लिहून पूर्ण करायचं. तसा मी काही परिस्थिती आली तरी तो पूर्ण केला आहे. माऊलींनी तो माझ्याकडून पूर्ण करून घेतला आहे. माऊलीबद्दल मी काय बोलणार, मी अल्पमती आहे. त्यांची एक एक ओवी अनुभवताना खूप छान वाटलं. खूप काहीतरी आपण करतोय याची जाणीव झाली. त्यांनी सगळं आईच्या ममतेने सगळं सांगितलेलं आहे, ते पूर्ण जाणीवपूर्वक मी ऐकलं आणि वाचलं. त्याबद्दल मी खूप खूप यांची कृतज्ञ आहे.
आळंदीत ध्याने जगता उद्धारिले, आळंदीत ध्याने जगता उद्धारिले.
तानपसा मागे माऊली गे, तानपसा मागे माऊली गे.
इंद्रायणी सांगे, इंद्रायणी सांगे,
हो इंद्रायणी सांगे कथा योगियांची, जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली.
जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली, जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली.